नमस्कार मंडळी, आपल्या maauli's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याला सणांचा महिना असे म्हणतात. या महिन्यात बरेच सण असतात. छान निसर्गरम्य पवित्र असं वातावरण असतं. घरोघरी या महिन्यात गोडाचे पदार्थ बनवले जातात. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. नागाची मनोभावे पूजा केली जाते आणि गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी विशिष्ट पदार्थ बनवतात, जसं की गव्हाची खीर, गव्हाच्या कणकेपासून वाफवलेले कानोले, पुरणाचे दिंड असे पदार्थ आवर्जून बनतात. त्यातलाच गोडाचा पदार्थ गव्हाची म्हणजेच lapshichi kheer बनवणार आहे. गव्हाचे जे कणी असतात त्याला लापशी असे म्हणतात. तर चला नागपंचमी विशेष गोड पदार्थ म्हणजेच lapshichi kheer कशी बनवायची हे पाहून घेऊ. तर इथे कढईमध्ये तूप घालून घेऊ. दोन मोठे चमचे भरून तूप घालायचं. जर तुम्ही एक वाटी लापशी घेणार असाल तर पाव वाटी इतकं तूप असलं पाहिजे. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. इथे मी काजू आणि बदामाचे काप घालून छान भाजून घेत आहे. तुम्ही यामध्ये आवडीनुसार चारोळी, पिस्ता किंवा मनुके सुद्धा घालू शकता. काजू आणि बदाम छान भाजून घेतले की मस्त असे क्रंची होतात आणि खाताना छान लागतात. तर इथे काजू बदाम छान भाजून झाले की आता काढून घ्यायचे. आता यामध्ये लापशी म्हणजेच गव्हाची कणी घालून घेऊ. इथे मी एक वाटी इतकी लापशी घेतली आहे. आता मध्यम आचेवर लापशी छान भाजून घ्यायची. याचा जो रंग आहे हा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर लापशी भाजेपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवू. तर ज्या वाटीने लापशी घेतली होती त्याच वाटीने चार वाटी भरून पाणी पातेल्यामध्ये घालत आहे. lapshichi kheer बनवण्यासाठी जर एक वाटी लापशी असेल तर त्याला चार वाटी पाणी लागतं आणि एक वाटी इतकं दूध लागतं. दूध आपण सर्वात शेवटी वापरणार आहे. ते खिरीमध्ये कधी घालायचं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे पाणी आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तर हे पहा, साधारण चार ते पाच मिनिटं झाली आहे आणि लापशी छान फुलली आहे. रंगसुद्धा पहा थोडासा बदलला आहे. आता यामध्ये बारीक कापून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आणि इथून पुढे फक्त एखाद मिनिटभर आपण छान भाजून घेणार आहोत. तर एक मिनिटं झालं आहे आणि तुम्ही आता पाहू शकतात लापशीचा रंग छान असा लालसर झाला आहे. आता यामध्ये आपण जे उकळवून घेतलेलं पाणी आहे ते घालून घेऊ. आता यामध्ये पाणी घालताना थोडं सांभाळून घाला, कारण पाणीसुद्धा उकळलेलं आहे आणि इथे तुपामध्ये लापशीसुद्धा गरम आहे, नाहीतर पटकन गरम वाफ हातावर येईल. तर थोडं थोडं करून पाणी घालायचं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे मी चार कप पाणी गरम केलं होतं, पण यामध्ये आता तीन कप इतकंच पाणी घालून घेणार आहे आणि उरलेलं जे एक कप पाणी आहे हे आपण सगळ्यात शेवटी वापरणार आहोत. पाणी घातल्यावर सर्व छान एकजीव करायचं. आता याला एक उकळी आली की गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आणि यावर झाकण ठेवून लापशी छान मऊसूत शिजवून घ्यायची. आपण जे तीन वाटी पाणी घातलं आहे यामध्ये लापशी परफेक्ट अशी शिजली जाते. तर संपूर्ण पाणी आटेपर्यंत लापशी छान स्लो फ्लेमवरच शिजवून घ्यायची. इथे साधारण दहा ते बारा मिनिटं झाली आहे. पाहून घेऊ लापशीमधलं पाणी आटलं की नाही. तर पहा, आपण जे पाणी घातलं होतं त्यामध्ये लापशी छान शिजली आहे. बोटावर एखादी कणी घेऊन पाहायची, नरम लागली किंवा बोटाने पटकन तुटली गेली म्हणजे लापशी छान शिजली आहे. आता ज्या वाटीने आपण लापशी घेतली होती त्याच वाटीने एक वाटी गच्च भरून बारीक चिरलेला गूळ घालायचा.
गूळ घातला की सर्व छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये जे उरलेलं एक कप पाणी होतं ते घालायचं. आता सर्व एकजीव करून झालं की यावर पुन्हा झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे गूळसुद्धा छान विरघळला जाईल. तर एक वाफ काढून घेतली आहे. तुम्ही पाहू शकतात गूळसुद्धा छान विरघळला आहे आणि खिरीला मस्त असा दाटसरपणा आला आहे. तर इथे आपली खीर तयार आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि जे भाजून घेतलेले काजू आणि बदाम होते ते घालून घेऊ. सोबतच यामध्ये मी एक चमचा भाजलेली खसखस घालत आहे. तुमच्याकडे खसखस असेल तर घाला, नाही घातली तरी हरकत नाही. आता सर्व छान मिक्स करून घेऊ. तर सर्वात शेवटी यामध्ये ज्या वाटीने लापशी घेतली होती त्याच वाटीने एक वाटी गरम केलेलं दूध घालायचं. दूध घालताना ते गरमच असलं पाहिजे. आता सर्व छान एकजीव करायचं. तर एकजीव करून झालं की गॅस बंद करून घेऊ. घातल्यावर याला जास्त गरम करू नका, कारण जसजशी लापशी थंड होते तस तशी ती घट्टसुद्धा होते. तर इथे मस्त अशी lapshichi kheer तयार झाली आहे. याची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. मी सांगितलेलं प्रमाण अगदी योग्य आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम अशी आपली ही खीर बनली आहे. तर इथे मस्त अशी आपली खीर तयार आहे. या नागपंचमीला पटकन काही गोडाचा नैवेद्य बनवायचा असेल तर ही गव्हाचीच म्हणजेच lapshichi kheer नक्की करून पहा. तुम्हाला lapshichi kheer कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.